खर म्हटलं तर हा ठाकरे बंधूंनी हा विजय मेळाव्यापेक्षा आभार मेळावा केला पाहिजे आणि जो चुकीचा निर्णय उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना जो त्यांनी हिंदी सक्तीचा जो निर्णय घेतला जो त्यांनी निर्णय जो त्रिभाषीय सूत्रच्या संदर्भातला जो अहवाल त्यांनी स्वीकृत केला त्या संदर्भात जो त्यांनी चुकीचा निर्णय घेतला तर त्याला सुधारण्याचा काम माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी केला आणि म्हणून त्यांनी आजच्या मेळाव्यात फडणवीस साहेबांचा आभार मानलं पाहिजे नाही याच्यात विजय मिळावापेक्षा आभार मिळावा त्यांनी केला पाहिजे महानगर पालिकेच्या बघितलं बिलकुल नाही मराठी माणूस फार सुज्ञ आहे मुंबईचा मराठी माणसाला समजतं की जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयातीत असताना त्यांच्या इतक्या प्रयत्नांनी जे दोघं भाऊ एकत्र आले नाही त्यांच्या शेवटच्या वेळेस ज्यावेळेस त्यांना फार गरज होती आणि त्यांनी फार प्रयत्न केले स्वर्गीय के बाळासाहेब ठाकरेजींनी तर त्यावेळेस एकत्र आले नाही तर आज कोणती अशी मजबुरी झाली की हे दोघे एकत्र आले हे सगळ्या जनतेला माहीत आहे एकंदरीतच गेल्या काही काळापासून मराठीचा मुद्दा हिंदी व्यापाऱ्यांना मानण्याचं काम करण्यासाठी मराठीचा मुद्दा ज्याबद्दल लावून धरला तुम्ही आणि हा मोर्चा बदलची आवश्यकता नव्हती असं सुनील मुनगंटीवार वगैरे यांचे म्हणणं आले मुळात आज निर्घार रॅली जे आहे त्या संदर्भामध्ये काय वा अपेक्षा वाटते तुम्हाला की याचा फायदा ठाकरे बघा जनतेला हे माहिती आहे महाराष्ट्राच्या जनतेने ज्या प्रकारे दोन्ही दोन्ही पक्षांना पक्षा रस्ता दाखवला ज्या प्रकारे यांचा पूर्ण सुपडा साफ केला तर कुठेतरी ज्यावेळेस यांचा सुपडा साफ होतो त्यावेळेस यांना मराठी विषय आठवतो आणि मी तुम्हाला एक सांगतो की ज्या प्रकारे हे दोघं आज एकत्र येऊन ज्या प्रकारे यांचे पक्ष वागून राहिले ज्या प्रकारे हे लोकांना मारहाण करून आले हे निश्चितच लोक बघतात मराठी माणूस बघतोय आणि हिला कधीच मराठी माणूस समर्थन करणार नाही नाहीतल्या काही व्यापाऱ्यांना काही व्यापाऱ्यांची विदर्भातही ते असं आंदोलन करणार असं म्हटलंय बघा त्यांची काही ताकद विदर्भात तर नाही आहे विदर्भात काही असे आंदोलन करण्याची ताकद नाहीये मुंबईमध्ये व्यापारी म्हणजे जे बिारे पाणीटपरीवाल्या आहेत यांच्यावर का हे जोर दाखवतात काल एका ह्याच्यात फार चांगला त्यांनी म्हटलं की बाबा तुम्हाला जर जोर दाखवायचा आहे तुम्हाला जर खरंच मराठी सक्ती करायची आहे तर बॉलिवूड मुंबईत कसं आहे बॉलिवूड का नाही काढत आहे मुंबईतनं किंवा हे जे जोर दाखवतात अनेक हिंदी भाषिक मोठे मोठे उद्योगपती मुंबईत राहतात मग त्यांच्यावर काय सक्ती करत नाही की तुम्ही मराठीच बोलले पाहिजे ठेल्यावाल्यावर रस्त्यावर फिरीवाल्यांवर जोर दाखवून हे कोणती मर्दानगी आहे आणि मराठी माणूस जर हे खरं मराठी माणूस असले असते तर असं नामर्थपणा यांनी केला नसता पाच पाच लोक मी तो व्हिडिओ बघितला मी न्यूज चॅनल मध्ये तो व्हिडिओ बघितला पाच लोक मिळून एकाला मारत आहेत यांच्यात जर खरा असणार तर एक माणूस जाऊन पाच लोकांच्या वस्त्यामध्ये जाऊन यांनी हिंदी सत्य म्हणजे मराठी सक्ती केली पाहिजे ना आणि अनेक मोठे मोठे उद्योगपती मुंबईत राहतात दादा आणि अंबानी मुंबईत राहतात मग त्यांच्याकडे जाऊन यांची हिंमत असणार त्यांच्याकडे जाऊन यांनी म्हटलं पाहिजे की तुम्ही हिंदी नोका बोलू ही भाषा नोका बोलू तुम्ही मराठी बोला म्हणून त्याच्यात हिंमत नाही त्यात आपले तुकडे फेकले की चालले आपले शेपट शेपूट हलवत मला असं वाटतं चुकीचं आहे मी कुठेतरी हे बंद केलं पाहिजे इंडस्ट्रीज वगैरे महाराष्ट्रामध्ये या पद्धतीने मोठ्या प्रमाणात असे वाद उघडून काढल्यामुळे अशा काही नुकसान खायचं होऊ शकतो काही इन्व्हेस्टमेंट करताना कमी होऊ शकते किंवा लोकांनी मला भीती निर्माण होते निश्चितच या प्रकारच्या वागणुकीमुळे एक व्यापाऱ्यांमध्ये उद्योगपत्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण होतं आणि याचा परिणाम महाराष्ट्राला निश्चितच होणार आणि ज्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात उद्योगधंदे इथे येत आहे आज निश्चितच माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये सरकार आहे त्यांचा आधार सगळ्यांना आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात सगळ्या उद्योगपत्यांना आधार आहे जनतेला आधार आहे आणि ज्या प्रकारे गृह विभाग ते सामोरून राहिले ते लॉ अँड ऑर्डर सिच्युएशनच्या संदर्भात सगळ्यात सेफ राज्य हे महाराष्ट्राला बघितलं जातं आणि म्हणून इतक्या मोठ्या प्रमाणात उद्योगपती इथे येत असतात तर कुठेतरी या प्रकारच्या काही घटना झाल्या तर निश्चितच एक भावना खराब होते आणि त्यामध्ये जो इन्व्हेस्टमेंट जी महाराष्ट्रामध्ये त्याला कुठेतरी रोखत होते कुठेतरी नारायणांनी असं म्हणत होत की एकेकाळी उद्धव ठाकरे यांच्यामुळे राज ठाकरे नाही बघा वास्तविक स्थिती आहे की सगळ्यांनाच माहित आहे की उद्धव ठाकरेजींच्या राजकीय महत्वाकांक्षेमुळेच कुठेतरी त्यावेळेस राज ठाकरेजींना फार डावळल्या गेलं होतं राजकीय क्षेत्रात त्यांचा त्यांना फार रोखण्याचा प्रयत्न केला होता आणि म्हणून नाराज होऊन त्यांनी शिवसेना सोडली होती आणि स्वतःचा पक्ष तयार केला होता पण आज दुसऱ्या बाजूला ज्या प्रकारे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उभाटाचा सुपडा साफ झाला आणि म्हणून कुठेतरी ज्या भावाला पंचवीस वर्षा पहिले हाकललं होतं त्याला त्याच्या त्याच्याकडे हात जोडण्याची वेळ आलेली वैन गंगेवरील पुलाचं उद्घाटन आहे आज आणि थोडा उद्घाटन होईल पण त्या संदर्भात थोडासा त्याचा भाग वाहून गेलाय काही बिलीफ आल्या होत्या माझी खासदार त्यांनी नाराजी व्यक्त केली नाही निश्चितच कोणतंही काम ज्या वेळेस होतं मोठं काम होतं त्यात छोट्या मोठ्या काही ना काही तुट्या राहून जातात आणि ते कालांतराने त्याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड असतं कॉन्ट्रॅक्टरला पुढच्या पाच वर्ष त्याचं पूर्ण मेंटेनन्स त्या कॉन्ट्रॅक्टरला करायचं आहे आणि निश्चितच या प्रकारचा काही छोटं मोठं काही तुटपूट झाली असणार काही झाली असणार तर तो कॉन्ट्रॅक्टर स्वखर्चाने रिपेअर करून नाही नागपूर शहरातच नाही मुंबई पुन्हा नाशिक या मोठ्या शहरांमध्येच नाही तर भंडारा गोंदिया चंद्रपूर वर्धा सारख्या छोट्या छोट्या ग्रामीण भागांमध्येही हा ड्रग्जचा एमडी चा प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे नुसतं युवकांमध्ये नाही तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि शाळेकरी मुलांमध्ये सुद्धा ड्रग्जचं प्रमाण वाढलेलं आहे हे आपल्याला ऐकायला येतं आणि निश्चितच याच्यावर कुठेतरी अंकुश लागला पाहिजे आणि म्हणून मी सभागृहामध्ये हा विषय मांडला आणि त्या संदर्भातही मी ही सूचना केली की या प्रकारचे जे ड्रग रॅकेट करणारे लोक आहेत किंवा हे जे ड्रग माफिया आहेत किंवा ड्रगचे तस्कर आहेत यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई केली पाहिजे आणि तिथं माझ्या प्रश्नाला प्रतिसाद देऊन माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आश्वासन दिलं की या अधिवेशनात संपेपर्यंत या संदर्भातला एक मकोका लावण्याच्या संदर्भातला कायदा एनपीडीएस मध्ये एनपीडीएस चे ज्या केसेस असतात वारंवार जे लोक हे असतात त्यात आरोपी असतात त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करण्याच्या संदर्भात आश्वासन दिलं कधीतरी घोटाळा काढला होता आता ही ते सुरू आहे नागपूर जिल्ह्यात जो तांदूळ पिढी असतो तो गोंदिया आणि येतो आणि भरडई न करता कुठलाही फॅक्टरी न चालवता थेट माल छत्तीसगड निका घेतला जातो आणि वाटला जातो सरकारची लूट आहे त्यात काँग्रेसचे नेते आहेत काही अग्रवाल म्हणून आहे इकबाल आहे भंडाऱ्याचे तुम्ही कसं बघता याच्याकडे पुन्हा एकदा बघा असं आहे की मागच्या वेळेस ज्यावेळेस विधान परिषदेमध्ये हा विषय म्हटला होता त्यानंतर अनेक धडक कारवाई या संदर्भात झाल्या होत्या अनेक लिस्ट अनेक करण्यात आले होते त्यानंतर लोक जे जे या, या इन्वॉल्ड आहेत त्या सगळ्या लोकांवर त्या कारवाई झाल्या होत्या पण पर आता परत काही लोक हे परत यांनी सुरू केलेले आहे तर मला निश्चितच या संदर्भातली एक तक्रार करून परत या सगळ्या कंपनीज वर या फॅक्टरीजवर या राईस मिल्सवर कारवाई करण्याच्या संदर्भात विभागाला आपण माहिती देऊ